हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, सुंदर अशी पार्टीवर साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर ह्याची डिझाईन अगदी सुंदर आणि छान अशी आपल्याला बनवायची आहे. बघू शकता हे काठ आहेत बाहीचे आणि सगळा ब्लाऊज असा प्लेन आहे. तर त्याची डिझाईन कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता हे आपलं एकतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, एकतीस साईजचा आहे. तर बघू शकता एकतीस साईजचा चौथा भाग आपला किती होणार आहे, पावणे आठ आणि पावणे आठ पावणे आठ पावणे नऊ आणि सव्वा नऊ. सव्वा नऊची घडी ठेवा किंवा साडेनऊची घडी ठेवलं असं तरीही चालेल. मी इथं साडेनऊची घडी टाकून घेणार आहे. माप थोडंसं जादा झालं तरी चालतं, पण कमी होता कामा नये. बघा एकतीस छातीचं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आपण बॅक पार्ट कटिंग करत आहोत. बघू शकताय तुम्ही उंची आपली तयार किती होणार आहे, बारा होणार आहे. प्लस एक इंच शिलाई मार्जिन घेऊन मी तेरा उंचीवरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि असा एक बॉक्स तयार करून घेणार आहे. बघू शकताय अगोदर मी बॅक पार्ट कट करणार आहे आणि मग फ्रंट पार्ट कट करणार आहे. पण बॅक पार्टची फक्त डिझाईन दाखवणार आहे. बघू शकताय तुम्ही जसं मार्किंग केले ना तसंच व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. बघा तर आपली शोल्डर व मुंडा पाच ठेवायचा आहे. शोल्डरसुद्धा पाच व मुंडासुद्धा पाच घ्यायचा आहे. गळा रुंदी दोन घ्यायची आहे. गळ्याची उंची मी नऊ अशी घेणार आहे, कारण गळा थोडासा डिफरंट आहे, खाली निमुळता होणार आहे, वर पसरट होणार आहे, त्यामुळे जरा मी जास्त घेतलेले आहे. बघा पाच इंचावरती मुंड्याचं मार्किंग करून मुंड्याचा असा बॉक्स तयार करून घेणार आहे. बघू शकता गळा रुंदी दोनवरती आपल्याला असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा असं थोडासा आकार, अशा स्टेप असतात ना आपल्या, तशा करायच्या. बघा इथून वरून वरच्या साईडने असा मटका गळ्याचा आकार मी देऊन घेतलेला आहे. बघू शकताय परत इथे थोडीशी खाली स्ट्रेट, परत थोडीशी पुढं आडवी, परत स्ट्रेट आणि परत खाली गळ्याला जॉईन करून घेतलेला आहे. बघू शकताय मी थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा अशा स्टेप आपल्याला करत जायचं. खूप छान आणि पार्टीवर ब्लाऊजचा गळा डिझाईन तयार होणार आहे. बघा अशाच पद्धतीने मी दुसऱ्या स्टेपमध्ये सुद्धा तसाच आकार देऊन घेणार आहे.
बघा मी देऊन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं आपला मुंड्याचा आकार सॉरी कट झालेला आहे, पण मुंडा इथं आपला पाऊण इंचावरती मी कोपऱ्यातून पाऊण इंच घेऊन मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. छोटीशी क्लिप माझ्याकडून नकळत डिलीट झाली. जसा गळा ड्रॉ केला होता ना अगदी तसाच व्यवस्थित आपल्याला कटिंग करायचं आहे. जे कोपरे आहेत ते कोपरे आपले अगदी व्यवस्थित येतील ह्याची आपल्याला काळजी घेत गळ्याचं कटिंग करायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा सुंदर असं आपल्या गळ्याचं कटिंग झालेलं आहे. बघा किती सुंदर गळा आपला कटिंग केल्यानंतर चालणार आहे, बघू शकताय. आणि हे एक्स्ट्रा मार्किंग केलं आहे ते त्याच्यावरून आपल्याला शिवल्यानंतर ड्रॉ करायचं आहे. बघा इथं मेन फॅब्रिक आहे, तर हा अस्तरचा पार्ट जसा आहे तसा व्यवस्थित बंद बाजूकडे ठेवून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा अर्धा इंच मार्जिन ठेवून जसा आहे तसा पार्ट मी कटिंग करून घेणार आहे. मेन फॅब्रिक आपले हे उलटी साईड वरच्या बाजूला घडी घालून मी ठेवलेलं आहे. बघा उलट्या बाजूला वरती घडी घालून मी ठेवलेलं आहे. आता उलटी बाजू आपल्याला खाली घालायची, सवची बाजू वरती ठेवायची आहे आणि अस्तर व्यवस्थित पसरून घेऊन अस्तरला अस्तर व मेन फॅब्रिकला व्यवस्थित असं अटॅच होऊन गळ्याच्या साईडला आपल्याला पिना किंवा टाचण्या लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल आपला कपडा हलायला नको. बघू शकताय तुम्ही. आणि असंच आपल्याला पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी छान असं व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ते पण अगदी पाव इंचाचं मार्जिन पकडतच प्रॉपर अशी आपली टीप आली पाहिजे. बघू शकताय तुम्ही. बघा आता इथं कोपरा आलेला आहे, कोपऱ्यात मशीन सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत टीप मारली, सुई खाली घातली, कपडा फिरवला व टीप मारली. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या स्टेप फॉलो करत पूर्ण गळा व्यवस्थित असा स्टिच करायचा आहे, जेणेकरून काय होईल आपले जे कोपरे आहेत ना ते ॲक्युरेट निघतील, कुठेही आपला कोपरा आत वगैरे जाणार नाही. सगळीकडे सेम मार्जिन पकडत अशा पद्धतीने संपूर्ण गळा मी स्टिच करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. पाठीतल्या भागाचा सुद्धा मी तसेच डायरेक्टच आपल्याला कमरपट्टी जॉईन करून घेणार आहे. तिथंसुद्धा डायरेक्ट आपल्याला हाय अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही.
आता एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घ्यायचं. कटिंग करताना कुठेही आपला अस्तरचा कपडा कट होणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघा सगळं व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेलं आहे. जे कोपरे आहेत त्या कोपऱ्याला छोटे छोटे सगळीकडे असे कट्स देऊन घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि आता गळा आणि पाठीच्या मध्यभागी हात टाकून आपल्याला सगळं मेन फॅब्रिक वास्तर उलटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे उलटवून घेऊन जे आपले कोपरे आहेत ना ते सुईच्या सहाय्याने अगदी व्यवस्थित आपल्याला कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, पूर्ण कोपरा आपला व्यवस्थित असा सुईच्या सहाय्याने सगळा बाहेर काढून घ्यायचा. बघू शकता ह्या बाजूसुद्धा आपल्याला तसंच व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि अगदी बरोबर असं आपल्याला काठावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अगदीच काठावरून आपल्याला अशी व्यवस्थित अशी पूर्ण गळ्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीपसुद्धा मारताना जिथं कोपरा आला आहे बघा तिथं सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा व परत टीप मारायची. अशाच पद्धतीने सगळ्या गळ्याला आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीपसुद्धा फिनिशिंग ए फिनिशिंगमध्ये येईल ह्याची काळजी घेत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असं आपलं गळ्याचं अगदी फिनिशिंग सुंदर असं आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, खूपच सुंदर असं आपला गळा फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. तशीच दाबटीप आपल्याला कमरेकडच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे.
मेन फॅब्रिक व अस्तर एकमेकाला व्यवस्थित जोडून कटिंग करून व्यवस्थित मी घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आता ही अशी लहान लेस घेतलेली आहे. शक्यतो लेस ही बारीकच ठेवायची आणि कढीने लावून घ्यायची. बघा इथं आपल्या गळ्याला व्यवस्थित गोलाकार देत आता इथं आपल्या कोपऱ्यात लेस आलेली आहे. इथं ले सुई खाली ठेवायची, कपडा बाहेर काढायचा, थोडीशी लेस फोल्ड करायची जेणेकरून आपल्या कोपऱ्याला सुंदर असं टोक येईल व परत आहे अशी आपल्याला टीप मारायला चालू करायची. संपूर्ण लेस अशाच पद्धतीने लावायची जेणेकरून काय होईल, जे कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित आपले निघतील. बघा इथं कोपऱ्याला थोडीशी लेस फोल्ड होत नाही कारण कोपरा अगदी छोटा आहे आणि लेससुद्धा छोटे आहे, त्यामुळे मला फोल्ड करता येत नाही. पण प्रत्येक कोपऱ्यात अशीच अशाच पद्धतीने लेस फोल्ड केली पाहिजे. बघू शकताय तुम्ही. आणि अशाच पद्धतीने सगळी लेस लागली गेली पाहिजे, तरच आपला गळा सुंदर असा जसा आहे तसा फिनिशिंगमध्ये फिनिशिंगमध्ये तयार होणार आहे. बघा कोपऱ्याला लेस लावणं खूप अवघड काम आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही लावला आणि प्रॅक्टिस केला तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये होईल. आणि ही लेस लावण्याची मी अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. बघा सुई खाली ठेवायचा, कपडा फिरवायचा आणि मगच आपल्याला कपडा मशीनमधनं बाहेर काढून टीप मारायची, हे लक्षात ठेवा. अगोदर सुई आतमध्ये न घालता डायरेक्ट कपडा फिरवायचा नाही आहे, त्यामुळे आपला कोपरा अजिबात व्यवस्थित येणार नाही. ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ना ते व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आणि त्या फॉलो करायच्या. म्हणजे काय होईल, जे आपले डिझायनरचे गळे असतात ना ते अगदी सुंदर आणि अगदी परफेक्ट जसे आपल्याला हवे आहेत, जशी आपण डिझाईन ड्रॉ करू, जशी आपण डिझाईन स्टिच करू तशाच पद्धतीमध्ये लेस लावून ते पूर्ण होतील. बघू शकताय तुम्ही, मी सुद्धा असं पूर्ण पद्धतीने अगदी सुंदर असा गळा स्टिच करून घेतलेला आहे. बघा किती आपलं प्रॉपर फिनिशिंगमध्ये सगळ्या गळ्याला लेस लागलेली आहे. बघू शकता जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित असे सगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरी लेअरसुद्धा लेसची अशीच लावणार आहे. बघा वरती गळा थोडासा जसा आहे तसा लेसमध्ये तसंच लावणार आहे. खालच्या साईडला थोडीशी मी लेसचा शेप चेंज करणार आहे. दुसरा जो लेअर आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी लेस हवी आहे तशी तुम्ही लावू शकता. पण मी बघा इथं थोडासा किंचितसा दुसऱ्या स्टेपला असा थोडासा लुक मी वेगळा टाकणार आहे.
बघू शकताय तुम्ही. बघा इथं असे थोडीशी फोल्ड मी करून घेत आहे. कसा दिसतो, काय करतो, कसं बरं वाटतं हे सगळं चेक करत मी अटॅच करत लेस लावून घेत आहे. इथं तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अगोदर चॉकने ड्रॉ केला तरीही चालेल, पण मी चॉकने ड्रॉ केलेलं नाही आहे. डायरेक्ट मी अशी लेस लावूनच घेत आहे. बघू शकताय इथं थोडीशी स्ट्रेट लावून घेतलेली आहे. कोपऱ्यात थोडीशी लेस फोल्ड केली व परत खालच्या साईडला आपल्याला वळवून घ्यायची आहे. बघा परत थोडीशी लेस इथं आपल्याला कोपऱ्यात फोल्ड करायची आणि अशा पद्धतीने ओळवून घ्यायची आहे. लेस दुसरे पद्धतीची लेस कशी लावावी ही ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. हां, आणि मेन म्हणजे हा आपला ब्लाऊज पीस ग्रे कलरचा आहे आणि ह्याच्यावरती मी सिल्वर कलरचीच लेस लावत आहे, कारण ग्रे कलरच्या साडीवर सिल्वर कलरचे मध्ये मध्ये असे स्टोन आहेत, म्हणून मी ही लेस अशीच लेस लावणार आहे. ही पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता, का ती सुद्धा ऑप्शनल आहे. बघा इथं असा मी थोडासा आकार देऊन घेतलेला आहे आणि इथं लेस मी कट करून घेणार आहे आणि ह्या बाजूने सुद्धा अशी सेम लेस मी लावून अटॅच करून घेणार आहे. आणि जे आपले इथं जे कोपरे आल्यात ना, त्या कोपऱ्याला छोटे छोटे असे दोन प्रकारचे मी लटकन अटॅच करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असे आपले ब्लाऊजची डिझाईन झालेली आहे. लटकन बघा, या लटकनला खालच्या साईडला मी सिल्वर कलरची लेस लावलेली आहे. बघू शकताय खूप सुंदर असं लटकन आपली डिझाईन तयार झाली आहे. दोन्ही स्टेपला सुद्धा मी लटकन लावून घेतलेले आहेत. खालच्याला सुद्धा छोटे लटकन तयार केलेले आहे, वरच्याला सुद्धा मोठे लटकन तयार केलेले आहे. डिझाईन बघू शकताय खूप सुंदर असं आपलं ब्लाऊजचं डिझाईन पार्टीवेअर तयार झालेलं आहे. खालच्या साईडला तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तिथे एक पॅच वगैरे किंवा बटन किंवा मोती तुम्हाला जो काही हवा आहे तो तुम्ही लावू शकता. अशाच नवीन नवीन ब्लाऊजच्या डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.